मराठा समाजाला जाहीर सांगतो, यांनी छातीवर गोळ्या घातल्या तरी मनोज जरांगे मरायला तयार आहे, फक्त माझा विचार मरू देऊ नका. यांच्या सरकारमधल्या मंत्र्यांना कसं काय माहित होतं, ते येवल्याच्या येडपाटाला कसं काय माहित होतं का आम्ही दोनशे रिव्हॉल्वर खरेदी केल्यात, कुठे केल्यात? ओबीसी मराठा वाद हा वेगळा, आरक्षण हा वाद वेगळा. हे प्रकार काय दोनशे रिव्हॉल्वर घेतल्या नेमकं घेतल्या, ह्यो प्रकार कुठून आणला येईन याला काय माहित? ही माझी कळकळीची विनंती त्यांना, नसतं मराठी तुम्हाला नाही माफ करणार आता. त्यांचं ऐकून तुम्ही जर मराठ्यांचं वाटोळं करायला निघालात आणि षडयंत्र सरकार बरोबर आणि विरोधी पक्षाबरोबर तुम्ही जर सामील झालात, रात्री सुद्धा बैठक झाली सरकारची, त्यातल्या सगळ्या बातम्या मला खात्रीला कळाल्या. सरकारने असा ट्रॅप लावलाय की यांना मुंबईत येऊ द्यायचं, यांच्यावर लक्ष नाही द्यायचं, म्हणजे अवमानकारक वागणूक मराठ्यांना द्यायची. बाबा बाळा हो, देशाचं जगाचं लक्ष त्या आंदोलनावर राहणार आहे, तुम्ही काय लक्ष देणार नाहीत? मराठी एवढे लेचेपेचे नाहीत, त्यांच्या मनगटात एवढी ताकद आहे, ते शांततेत बसणार आहेत, पण आरक्षण येताना घेऊन येणार आहेत, तुम्हाला लक्ष सुद्धा द्यावं लागणार आहे. तुमच्यातले काही जणांचा, तिथल्याच मंत्र्यांचा या आरक्षणाला किती विरोध आहे आणि रॅली यायला किती विरोध आहे हेही आम्हाला कळाले. मंत्र्यांचे नाव फक्त खात्रीला कळायचे राहिले रात्रीतल्या बैठकीत आम्हाला कळाले. आम्हाला त्यांचेच काही मंत्री काही आमदार सांगतात काय काय चाललंय, काही काही त्यांचे सरकारी अधिकारी सुद्धा आम्हाला सांगतात काय काय चाललंय, कारण त्यांच्या सुद्धा लेकराचं एक दिवस कल्याण होणार आहे त्यांना माहिती. मराठा समाजाला माझी विनंती, मी भेट नाही, मी मरायला भेट नाही. यांनी गोळ्या जरी घातल्या ना, यांना जर मराठ्यांच्या कत्तली करायच्या असल्या तर करू द्या, पुऱ्या मराठ्यांच्या कत्तली कराव्या लागतात. आणि असं जगाच्या पाठीवर सरकारच असू शकत नाही. मागणी करणाऱ्या एका समाजाला मारून टाकायची सरकारवर वेळ आली, असं सरकारच असू शकत नाही. आणि तसं जर सरकार असेल त्यांनी घरी बसावं, पण हे पातक पुन्हा डोक्यावर त्यांनी घेऊ नये. एकदा आंतरवालीत प्रयोग केला तुम्ही दुसऱ्यांदा करू नका. आणि मराठा समाजाला जाहीर सांगतो, यांनी छातीवर गोळ्या घातल्या तरी मनोज जरांगे मरायला तयार आहे, फक्त माझा विचार मरू देऊ नका आणि मराठ्यांची एकजूट फुटू देऊ नका. हे आंदोलन शांततेत असंच सुरू ठेवा, मी मेलो तरी पण पण हे आंदोलन थांबवू नका. मराठ्यांच्या लेकराच्या पदरात आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही, आणि जर मला यांनी हटवलं, मी मेलो बी तरी हे विचार फुटू देऊ नका. माझ्या मौतीला येऊ नका, पण हे विचार फुटून देऊ नका आणि हे आंदोलन बंद पडू देऊ नका. मी यांना समर्थ आहे खेटायला. यांच्या सरकारमधल्या मंत्र्यांना कसं काय माहित होतं, ते येवल्याच्या येडपाटाला कसं काय माहित होतं का आम्ही दोनशे रिव्हॉल्वर खरेदी केल्यात, कुठे केल्यात? त्याला काही लोक आमच्यात पाठवून त्याला जो नेता पाठबळ देतो त्याच्या पक्षातला जो म्हणला होता आता कारवाई करू आम्ही तुमच्या, त्यांनी बोलायला सांगितलं घे की रिव्हॉल्वर विकत घेतल्या, तुम्ही आमच्या लोकात घुसून हिंसाचार घडवून आणणार आहेत का? मराठे तुम्हाला एवढे लेचेपट वाटले का? त्यांच्या मनगटात दम नाही का? तुम्ही हिंसाचार काढणार? तुम्हाला रिव्हॉल्वर घेतलेला माहित कसं काय? त्याला सगळ्या कायद्याच्या पदावर हटवून ते चौकशी करा. विरोध वेगळा, ओबीसी मराठा आरक्षणाचा विरोध वेगळा. ही मंत्री इतका कलंकित मंत्री, ह्यो जर इतका दूषित वातावरण करायला लागला, ह्यो माणूस आहे का?
ओबीसी मराठा वाद हा वेगळा, आरक्षण हा वाद वेगळा. हे प्रकार काय दोनशे रिव्हॉल्वर घेतल्या नामकं घेतल्या, ह्यो प्रकार कुठून आणला येईन याला काय माहित? याला बीडच्या दंगलीतले बी नंबर कस काय माहित? ह्या नंबरचं घर फोडा, ह्या जाळा, याला कस काय माहित? आम्हाला बाकीचं काय माहित नाही. परंतु काल चर्चा झाली, जे सरकारनं चार शब्द घेतले होते त्यावर चर्चा झाली. सगळे सोयरे शब्द सुद्धा घेतला पाहिजे यावर सुद्धा चर्चा काल झाली. त्या चर्चेचा बी लय कंटाळा आलाय आम्हाला. नुसते सात महिने झाले चर्चेत, कामान धामाचे काही करीनात आणि काही व्हायना. नुसते ते येतात गोड बोलत येतात निघून जातात, तर टाइमपास करून जातात. इथं मराठा समाजात वाटलं व्हायला लागलं आणि त्या चर्चा किती दिवस करायच्या? कारण त्यामुळे त्यांनाही म्हणलं मी, तुम्हाला यायचं तर प्रतिनिधी म्हणूनच येत जा तुम्ही, उगा आंदोलक हे वीस जान जानेवारीपासून म्हणून समाज म्हणून या, ते सध्या काय उपयोग नाही त्याच्या चर्चेत.
मुख्यमंत्र्यांकडून युद्ध पातळीवर तुम्हाला मुंबईत न येण्यासाठी तयारी सुरू आहे. सगळे सोयरे या प्रश्नावर सुद्धा मुख्यमंत्र्यांनी तज्ज्ञांशी चर्चा केलेली आहे.
हा ते युद्ध पातळीवर त्यांचे प्रयत्न चालू आहेत, हे मलाही माहीत झालंय आम्ही नाही यावा म्हणून किंवा यावा म्हणून. हे काल दुपारी मला माहीत झालं आणि रात्री सुद्धा माहीत झालंय हा हे त्यांनी येऊ नये म्हणून. खूप ट्रॅप सरकारने माझ्यावर लावले, पण मी काय गोरगरिबाचं काम करतोय, मी मॅनेज होत नाही कशानं सरकारला, ना पैशानं होत नाही ना पदानं होत नाही. ही पोटदुखी आहे सगळ्यांची. आणि आमच्यात बी काही तृप्त आत्मे आहेत आमच्यासुद्धा, त्यांना काही मंत्र्यांनी हाताखाली धरले याची मला खात्रीलायक माहिती मिळाली. पण अधिकृत माहिती मिळेपर्यंत मी त्या मंत्र्याचं आणि त्या लोकांचं सुद्धा नाव घेत नाही आता. पण माझं असं म्हणणं आहे, गोरगरिबाचं वाटोळं होईल असं ते जे तृप्त आहेत आमच्यातले, की जे समाजाच्या जीवावरती मोठे झाले, समाजाच्या जीवावर त्यांना पद दुकानदाऱ्या ज्यांच्या ज्यांच्या बंद पाडल्यात, त्यांनी समाजाचं वाटोळं करण्यासाठी ही योग्य वेळ नाहीये. समाज संकटात आहे, तुम्ही आता समाजाला साथ द्या. तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी, तुम्हाला नेता बनायसाठी, तुमच्या स्वार्थासाठी, तुम्हाला फोकसला यायसाठी तुम्ही समाजाचा उपयोग करून समाजाचं नका वाटोळं करू. माझी त्यांना कळकळीची विनंती, कारण सरकारच्या काही मंत्र्यांनी ते सुद्धा ट्रॅप लावलाय माझ्यावर की रॅलीत तुम्ही जायचं आमच्या, आम्ही त्यांना काहीतरी म्हणायचं म्हणून, किंवा नका का म्हणा, आम्ही सगळं पुरतो तुम्हाला, तुम्हाला प्रसिद्धीला पुरतो, सगळं पुरतो, तुम्ही कुठंच कमी पडून देत नाहीत आम्ही तुम्हाला. तुम्ही त्यांच्यात घुसायचं आणि काहीतरी म्हणायचं, राम राम नाही घातला, जय शिवराय नाही घातला, आम्हाला किंमत नाही दिली, माघार जा म्हणले, पुढं जा म्हणले, असं म्हणायचं. आणि नाही म्हणलं तरी माघारी यायचं. मग इकडं तुम्ही प्रेस घ्यायच्या, इकडं आंदोलनं करायची, इकडं कार्यक्रम सभा लावायच्या. इतक्या खालच्या दर्जाला नका जाऊ, त्यांचं ऐकून इतक्या खालच्या दर्जाला जाऊ नका. मला ही दाट शक्यता आहे सरकारनं हे घडवून आणलंय म्हणून सगळं, आणि हे होणार आहे हेही मला कळालंय. पण मला अधिकृत सगळी माहिती मिळाल्याशिवाय मी उद्या परवापर्यंत त्याच्यावर नाही बोलणार. पण मला पक्की माहिती मी सविस्तर तुम्हाला एक दोन मिनिटात सांगतो लगेच.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.